बुरुडगाव रोड येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत नेहरू युवा केंद्र, जय युवा ॲकॅडमी, मनपा आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं एकदिवसीय जिल्हास्तरीय पडोस युवा संसद कार्यशाळा पार पडली. यामध्ये विविध सामाजिक विषयांवर युवक युवतींमध्ये जागृती करण्यात आली. यावेळी डॉक्टर रेणुका पाठक, नेहरू युवा केंद्राचे राज्य उपसंचालक शिवाजी खरात, डॉक्टर सरिता माने, सुहास सोनावणे, ॲडव्होकेट अनिता दिघे, डॉक्टर अमोल बागुल, अनंत द्रविड, उपप्राचार्य जाधव सर, विद्या शिंदे, शाहीर कान्हू सुंबे, रजनीताई ताठे, अनिल साळवे, रोहिणी थोरात, कावेरी कैतके, चंद्रकांत ठोंबे, पोपट बनकर, आरती शिंदे, अश्विनी वाघ, तनिष शेख आदी उपस्थित होते. मान्यवरांनी विविध सामाजिक विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केलं.
NYK आहे, NSS, NCC आणि NYK एकाच मंत्रालयाचे म्हणजेच युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार यांचे ह्या तिन्हीच्या अंतर्गत हे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्याचा एक भाग म्हणून आज आपण इथे एकत्र आलो आहे. दुसरं की मागच्या महिन्यामध्ये नगरमध्ये अतिशय मोठा असा कार्यक्रम सावित्री ज्योती महोत्सव सामाजिक संस्थांच्या वतीने घेण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय अशा व्यक्तींना भारताचे संविधान ज्याच्यावर आपण सगळेजण काम करतो ते दिलं जाणार आहे. त्याचबरोबर एक आकर्षक असं स्मृतिचिन्ह काही ज्ञात अज्ञात व्यक्तींनी, म्हणजे काही पडद्यासमोर येऊन काही पडद्याच्या पाठीमागे राहून सहकार्य केलेलं आहे, अशा सर्वांचं एक छोटासा स्वागत सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत.
म्हणजे अबॉर्शन करतात तेव्हा मुली आहेत बघून त्यांचं अबॉर्शन केलं जात होतं. ही एक दुसरी बाजू आहे की याच्यामध्ये विकास आपण ज्याला म्हणतो किंवा तंत्रज्ञान, सोनोग्राफी मशीन आल्यापासनं हे आपल्याला दिसायला लागलंय की सोनोग्राफी मशीन हे सुंदर तंत्रज्ञान आहे की ज्याच्यामुळे आपल्याला समजू शकतं की काय बाळामध्ये काही दोष आहेत का, पण त्याच्यामध्ये काही दुसरे प्रॉब्लेम आहेत का, ते बघण्याच्या ऐवजी मुलगा आहे का मुलगी आहे हे बघून त्याची स्त्री भ्रूण हत्या हे बऱ्याच मोठ्या स्केलवर झाली हे 2000 ते 2010 सालीपर्यंत. आणि त्याच्यामुळे असे निर्बंध लागलेले आहेत, ज्याला PCPNDT म्हणून एक लॉ आहे जो आता अंमलात आलेला आहे. पण तरीसुद्धा यावर्षी हे खेदजनक आहे की आत्ता नगर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात परत ही मुलींची संख्या ही 840वर आली आहे. म्हणजे ही फार इमर्जन्सी सिच्युएशन घडलेली आहे की 1000 मुलींमागे जेव्हा 1000 मुलांमागे जर 1050 मुली पाहिजेत, तिथे आता 840च मुली जन्माला येत आहेत, हे या सेन्ससमध्ये समजलेलं आहे. आणि ही प्रॉब्लेमॅटिक गोष्ट का आहे हे तुमच्यापर्यंत कळणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट जी आहे ती मी तुम्हाला मला सांगायचं आहे की मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे आपल्या हातात नाही, हे आपल्याला सगळ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. पर्यावरणाचा जसा ऱ्हास झालेला आहे तंत्रज्ञानामुळे, तसं आपण तंत्रज्ञान वापरून आपण सोशल फॅब्रिक किंवा आपल्या लोक किती पाहिजेत, काय पाहिजेत हे आपल्या हातात नाही, हे पहिलं म्हणजे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे.
आणि नेहरू युवा केंद्राचा जो टार्गेट ग्रुप जो आहे तर तो युवक युवती, एक 13 ते 29 वयोगटातले जे युवक युवती आहेत, तर यांच्या संदर्भात वेगवेगळे कार्यक्रम असतात की जसं आजच्या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या विषयाला स्पर्श करणार आहोत. नुकतंच पाठक मॅडमने आपल्याला एका विषयावर थोडंसं मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यामधलं जे गांभीर्य आहे आता तुम्हाला कळणार नाही आहे ते गांभीर्य, परंतु भविष्यामध्ये जे प्रश्न उपस्थित होणार आहेत की स्त्रियांची संख्या कमी झाल्यानंतर काय काय प्रश्न उपस्थित होतात. एक साधं उदाहरण जर द्यायचं तर आपल्यापैकी कुणी आईसोबत बहिणीसोबत कधी दवाखान्यात गेलेले आहात का? तुम्ही कुणी गेलेले आहे ना? तर तिथे गेल्यानंतर आपल्या आईची किंवा बहिणीची तपासणी कुणी करावी असं कोणत्या डॉक्टरनी करावं असं आपल्याला वाटतं? लेडीज डॉक्टरनी, आहे की नाही? जेंट्स डॉक्टर जरी असला, तो प्रशिक्षित असला तरी आपली इच्छा असते की आपल्या आई बहिणीची तपासणी लेडीज डॉक्टरनी करावी. परंतु स्त्री भ्रूण हत्या झाली आणि स्त्रियांची संख्या कमी झाली, त्यांचे शिक्षणाचं प्रमाण कमी असलं तर स्त्रिया डॉक्टर कशा होणार? आणि पुढे हे उपचार करण्यासाठी लेडीज डॉक्टर आपल्याला कुठून मिळणार आहे जर स्त्रियांची संख्या जर कमी झाली तर?
56 मुलांचं किंवा 55 मुलांचं लग्न होणार आहे की नाही? नाही होणार ना? मग कारण इथेच तफावत दिसत आहे. डॉक्टर मॅडमनी बाहेरचं सांगितलं, पण मला तर इथंच दिसलं 4च मुली आहे. 4 मुलींच्या मागं 60 मुलं लागणार आहेत का तुम्ही? मारामाऱ्या होतील, बरोबर? मग मला असं म्हणायचं की तुम्ही युवा आहात, तुम्ही काय करू शकता समाजासाठी, देशासाठी? या मुलींना विचारते, तुम्ही एवढ्या जणांशी लग्न करूच शकत नाही, बरोबर? हा फक्त एक जोक म्हणून नाही आहे, तर ही वास्तविकता आहे. आणि जर आपले आई, बहीण किंवा कोणीही असू द्या, ज्यांचं लग्न झाल्यावर जर त्या लिंगाचं लिंग परीक्षण होत असेल, त्या गर्भातल्या बाळाचं जर लिंग परीक्षण होत असेल, मुलगा आहे की मुलगी आहे, तर त्यावेळेस तुम्ही तिथे त्यांना अडवू शकता. मुलगा असो या मुलगी, जर आमच्यासारखे अविवाहित राहिले तर पुढं कसं व्हायचं?
कारण की ही समस्या फार गंभीर आहे. सरकारला अविवाहित मुलं पत्र पाठवतात का आमचं लग्न कसं होणार, पण याला सरकार जबाबदार नाही आहे तर आपण जबाबदार आहोत. आपल्या इथली म्हणजे काय म्हणतात की अशिक्षितता जबाबदार आहे. आणि दुसरं गोष्ट म्हटल्यानंतर व्यसनाधीन मुली गुटखे खातात का हो? धरला गुटखा टाकला का? असं कधी आठवतं का का मुलींनी गुटखे खाल्ले? मला नाही वाटत. खात नाही, हो नाही, खात नाही, मुली गुटखे खात नाही, गुटखा मावा खात नाही. हे चुकीचं आहे. फक्त आरोप करायचा म्हणून पुरुषी बाणा तुमच्यातला जागृत झाला की आरोप केला.
उपस्थित युवक युवतींना मतदार जागृतीची शपथ देण्यात आली. कार्यक्रमासाठी दिनेश शिंदे, सुभाष जेजूरकर, डॉक्टर संतोष गिरे, रवी सातपुते, रमेश गाडगे, प्राध्यापक अशोक डोंगरे, सुवर्णा कैतके, जयेश शिंदे, कल्याणी गाडळकर, आनंद वाघ, सचिन साळवी, परवीन शेख, विनोद साळवे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News bureau, Ahmednagar.